ठाण्याच्या बालेकिल्ल्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला कोणी रोखलं? अंबरनाथ बदलापूरच्या राजकारणात पंचवीस वर्षांची सत्ता एका झटक्यात कशी गेली? प्रतिष्ठेच्या लढाईत खासदार श्रीकांत शिंदेंचा कसा पराभव झाला? जाणून घेऊयात थोडक्यात. महाराष्ट्रातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून या निकालांनी संपूर्ण राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्ष एकशे बावीस पेक्षा जास्त नगराध्यक्ष निवडून आणत राज्यातील पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला असला तरी सर्वात मोठी आणि धक्कादायक चर्चा रंगली आहे ती ठाणे जिल्ह्याला लागून असलेल्या अंबरनाथ आणि बदलापूर नगर परिषदांची. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचा हा बालेकिल्ला मानला जातो. मात्र याच बालेकिल्ल्यात भाजपने शिवसेनेला जबरदस्त धोबीपछाड दिली आहे. अंबरनाथमध्ये भाजपने पंचवीस वर्षांची शिवसेनेची सत्ता उलथवून लावली आहे, तर बदलापूरमध्येही शिवसेनेच्या वर्चस्वाला सुरुंग लावत भाजपने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. श्रीकांत शिंदे यांच्यासाठी हा निकाल एका मोठ्या राजकीय धक्क्यापेक्षा कमी नाही. अंबरनाथमध्ये भाजपने तेजश्री करंजुळे यांच्या रूपाने मोठा विजय मिळवला आहे. गेल्या अडीच दशकांपासून अंबरनाथमध्ये शिवसेनेची एक हाती सत्ता होती. मात्र या निवडणुकीत मतदारांनी भाकरी फिरवली आहे. अंबरनाथमधील विजयानंतर प्रतिक्रिया देताना तेजश्री करंजुळे यांनी थेट विकासाच्या मुद्द्याला हात घातला. त्या म्हणाल्या की अंबरनाथमध्ये मोठ्या प्रमाणात निधी येऊनही केवळ वीस ते पंचवीस टक्के निधीचा वापर झाला. उर्वरित निधी नेमका कोणाच्या खिशात गेला? शहराला लागलेली ही भ्रष्टाचाराची कीड आता साफ केली जाईल. विशेष म्हणजे मतदानाच्या अवघ्या अठ्ठेचाळीस तास आधी अंबरनाथमध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेने संपूर्ण वातावरण बदलले. या गोळीबाराचा आणि स्थानिक वाळेकर कुटुंबाच्या दहशतीचा मुद्दा भाजपने प्रचारात मोठ्या कौशल्याने वापरला. त्याचा थेट फटका शिवसेनेला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत बसला. वाळेकर कुटुंबाबाहेरचा उमेदवार दिला असता तर कदाचित निकाल वेगळा लागला असता, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. दुसरीकडे बदलापूरमध्येही शिवसेनेला मोठा हादरा बसला आहे. शिवसेनेचे वजनदार नेते वामन म्हात्रे यांच्या पत्नी वीणा म्हात्रे यांचा पराभव करत रुचिता घोरपडे यांनी सात हजार चारशे तेहतीस मतांच्या फरकाने दणदणीत विजय मिळवला आहे. बदलापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपचा नगराध्यक्ष निवडून आला आहे. येथे भाजपने घराणेशाहीचा मुद्दा आक्रमकपणे मांडला होता. शिवसेनेने एकाच कुटुंबातील सहा सदस्यांना उमेदवारी दिल्याने मतदारांमध्ये नाराजी होती, असा दावा भाजप नेत्यांकडून केला जात आहे. श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथ आणि बदलापूरसाठी विशेष मेहनत घेतली होती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा आणि स्थानिक भाजप नेत्यांची रणनीती शिवसेनेच्या आत्मविश्वासावर भारी पडली आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने ग्रामीण भागात भाजपच्या तोडीस तोड कामगिरी केली आहे. परंतु त्यांच्या घरच्या उंबरठ्यावर म्हणजेच अंबरनाथ बदलापूरमध्ये झालेला हा पराभव चिंतेची बाब आहे. या निकालामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना यांच्यातील सुप्त संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वावर विरोधकांकडून आता प्रश्नचिन्ह उपस्थित केली जात असून दुसरीकडे भाजपने कल्याण लोकसभा क्षेत्रात आपली पकड मजबूत केल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. हा निकाल आगामी विधानसभेच्या गणितावरही मोठा परिणाम करणारा ठरेल यात शंका नाही. तुम्हाला या निकालाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सर्वात महत्त्वाचं, अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा.